chhaava चित्रपट 2025 साली, 2025 साली सर्वात जास्त चाललेला, सर्वात सुपरहिट असा हा चित्रपट, अत्यंत भावनिक, अत्यंत सुंदर असा हा चित्रपट. जेव्हा ट्रेलर आलं होतं, जेव्हा टीजर आलं होतं, तेव्हापासूनच वाटलं होतं की हा चित्रपट नक्की हिट होणार. अतिशय भावनिक, अतिशय चांगला असा हा चित्रपट आहे. छत्रपती sambhaji maharaj, chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट होता आणि अजूनसुद्धा हा सिनेमागृहात आहे. अजूनसुद्धा तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की बघा. अजूनसुद्धा हा सिनेमागृहामध्ये, थिएटरमध्ये अजूनसुद्धा लागलेला आहे आणि नक्कीच 1, 2 किंवा 3 आठवडे हा 100% थिएटरमध्ये असणार आहे. त्यामुळे नक्की हा चित्रपट बघा. तर या चित्रपटाने 200 नाही, 100 पासून सुरुवात नाही करत आहे, 200 करोड नाही, 300 करोड नाही, 400 करोड नाही, तर तब्बल 500 करोड, 500 करोड कमाई केलेली आहे. 500च्या समोरच गेलेला आहे. आता जवळपास अशी माहिती मिळते की 550 करोडपर्यंत हा चित्रपट पोहोचला आहे. तर एवढी भक्कम अशी ही या चित्रपटाने कमाई केलेली आहे आणि नक्कीच अशा चित्रपटाने 1000 करोडपर्यंत जरी कमवले तरी कमीच वाटतं, कारण एवढा सुंदर असा हा चित्रपट दाखवला होता. तुम्ही ट्रेलर पहा फक्त, डोळ्याची पापणीसुद्धा हलणार नाही, एवढा हा सुंदर चित्रपट आहे. अतिशय भावनिक असा हा चित्रपट आहे. छत्रपती sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. सर्वांनी आता वेगवेगळ्या भाषेमध्ये पण हा चित्रपट रिलीज होतोय, आता तेलुगूमध्ये पण हा चित्रपट रिलीज होतोय. तर अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे आणि या चित्रपटाने 500 कोटी पार केलेले आहे. 500 कोटी पार केलेले आहे. 2025 मधला सर्वात सुंदर, अतिशय चांगला असा हा चित्रपट आहे. मागे काही दिवसापूर्वी सभागृहामध्ये सुद्धा छावा या चित्रपटाचं स्क्रीनिंग ठेवण्यात आलं होतं. मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व सदस्यांसाठी छावा या चित्रपटाचं स्क्रीनिंग ठेवलं होतं. जवळपास सर्वांनीच हा चित्रपट बघितलेला आहे. अत्यंत चांगला असा हा चित्रपट आहे. या चित्रपटाचं जे कलेक्शन होतं ते सुरुवातीपासूनच अतिशय भक्कम होतं. जर आपण पहिल्या दिवशी या चित्रपटाचं कलेक्शन पाहिलं तर जवळपास 37 कोटी जवळपास या चित्रपटाने पहिल्याच दिवशी पार केले होते. आणि देशाबाहेर, भारताबाहेर जर पाहिलं तर पहिल्याच दिवशी 10 कोटीच्या वरती या चित्रपटानं कलेक्शन केलं होतं. तर पहिल्यापासूनच हा चित्रपट अतिशय चांगल्या पद्धतीने चालला होता. आणि आपण संपूर्ण 2-3 दिवस, सुरुवातीचे 2-3 दिवस जर बघितले, इथे लावून देतो, 14ला हा चित्रपट रिलीज झाला. तिथे जर आपण पाहिलं तर 37 कोटी, 38 कोटी या चित्रपटाने पहिल्याच दिवशी कमवले. आता दुसऱ्या दिवशी जर पाहिलं आपण 15 फेब्रुवारीला तर 39.30 कोटी या चित्रपटाने कमावली होती 15 फेब्रुवारीला. 16 फेब्रुवारीला अर्थातच मला असं वाटतं रविवार आला होता आणि 49 कोटी, जवळपास 49 कोटी या चित्रपटानं कमावली होती. तर अतिशय सुंदर असा हा चित्रपट पहिल्यापासून चाललेला होता. आता सरासरी पहिल्या 5 दिवसाचं सरळ कलेक्शन सांगत झालं तर जवळपास 165 कोटी पहिल्या 5 दिवसात, 165 कोटी पहिल्या 5 दिवसातच या चित्रपटानं कमावले होते. आता राहिली गोष्ट रेटिंगचा, म्हणजे बुक माय शो झालं किंवा गुगल झालं, हे रेटिंगवर पण भरपूर प्रेक्षक जातात चित्रपट बघायला. तर रेटिंगचा पण एकदा विचार करू किंवा त्या